Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi two point झिरोमध्ये मी चंचल आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आत्तापर्यंत आपण मराठी व्याकरणाचा प्रत्येक टॉपिक हा डीपली पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण या मराठी व्याकरणावर एखाद्या विशिष्ट परीक्षेमध्ये कशा स्वरूपात प्रश्न विचारला जातो हे आत्तापर्यंत आपण पाहिलेलं नाही आहे. या अगोदर आपण दोन प्रश्नपत्रिका सोडून पाहिलेल्या आहेत मराठी व्याकरणावर आधारित एम पी एस सीच्या. त्यात जर तुम्हाला पाहायच्या असतील तर नक्की आपल्या प्लेलिस्टवर तुम्हाला त्या मिळून जातील. पण कोणकोणत्या अशा परीक्षा आहेत त्या परीक्षांमध्ये मराठी व्याकरणावर कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात, प्लस त्या विशिष्ट परीक्षांमध्ये मराठी व्याकरणावर विशिष्ट घटक आहेत ते कोणकोणते घटक आहेत, तसेच यावर आधारित प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे त्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आणि त्यावर आधारित असलेले प्रश्नांची पातळी ही त्या विशिष्ट परीक्षेमध्ये कशा पद्धतीनं विचारले जातात ते प्रश्न, त्याची पातळी काय आहे, या सर्व गोष्टींची आपण माहिती घेणार आहोत. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ प्रत्येक परीक्षेला उपयोगी आहे. प्रत्येक परीक्षा म्हणजे कोणती नेमकी, तर एम पी एस सीच्या सर्व परीक्षा येणार यामध्ये. एम पी एस सीच्या प्री आणि मेन्स परीक्षा या सर्व या परीक्षेमध्ये येतात. या पाहायला गेलं तर एम पी एस सीच्या प्री परीक्षांमध्ये मराठी व्याकरण हा विषय जास्त प्रमाणामध्ये विचारला जात नाही. काही विशिष्ट असेच काही विशिष्ट अशाच परीक्षा आहेत ज्याच्यामध्ये की प्रीमध्ये मराठी व्याकरण विचारलं जातं. पण मराठी व्याकरणा मराठी व्याकरण हा असा घटक आहे, इतका महत्त्वाचा घटक आहे की तो आपले तीस ते चाळीस प्रश्न घट्ट करतो आणि एम पी एस सीच्या मेन्स परीक्षेमध्ये तर तब्बल पन्नास प्रश्न हे आपले घट्ट करत असतो. त्याच्यामुळे मराठी व्याकरणाला केवळ आपली मातृभाषा आहे आणि मराठी व्याकरण सोपं आहे म्हणून त्याला हलक्यात घ्यायचं नाही, तर मराठी व्याकरण आपल्याला तब्बल पन्नास मार्क मिळवून देण्याची ताकद ठेवतो. त्याच्यामुळे मराठी व्याकरण हे किती महत्त्वाचं आहे एखाद्या परीक्षेमध्ये हे आज आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू. तर काही अशा महत्त्वाच्या परीक्षा आपण बघणार आहोत. त्यामध्ये पहिली परीक्षा आहे एम पी एस सीची परीक्षा. यामध्येही या एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये गट ब आणि गट क साठी मराठी व्याकरणावर अधिक भर आहे. तब्बल त्यावर पन्नास गुणाचे पन्नास प्रश्न विचारले जातात. ओके, दोन्ही परीक्षांमध्ये, मेन्स परीक्षेमध्ये. मग एम पी एस सीच्या केवळ याच दोन परीक्षांमध्ये मराठी व्याकरण विचारलं जातं का, तर नाही. मराठी ट्रान्सलेटर म्हणून, हिंदी ट्रान्सलेटर म्हणून हिंदी व्याकरण विचारलं जातं. मराठी ट्रान्सलेटर परीक्षेमध्ये मराठी व्याकरण तब्बल पन्नास ते साठ प्रश्न त्यावर विचारले जातात. मग म एम पी एस सीमध्ये केवळ याच दोन परीक्षा नाही आहेत, तर अजूनही एम पी एस सीमध्ये अशा बऱ्याच परीक्षा आहेत ज्याच्यामध्ये की मराठी व्याकरणावर अधिक जास्त भर आहे. ओके, नेक्स्ट आहे महाराष्ट्र पोलीस भरती. आता महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये पोलीस भरती होते. मग या पोलीस भरतींमध्ये या महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये जितके पण पोलीस भरती होते त्या सर्व पोलीस भरतीमध्ये काय आहे, मराठी व्याकरणावर तीस मार्काचे प्रश्न विचारले जातात. तीस मार्काचे प्रश्न हे काही कमी नाही आहे. ओके, कारण तीस प्रश्न मिळवून देणारा घटक हा एकच आहे, मराठी व्याकरण. त्याच्यामुळे मराठी व्याकरण फार महत्त्वाचं आहे. ओके, नेक्स्ट आहे तलाठी भरती. आता तलाठी भरतीवर वीस ते तीस असे प्रश्न विचारले जातात. ते जिल्ह्यावाईज आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे तलाठी परीक्षा, तलाठी भरती होत असेल त्या जिल्ह्यानुसार त्यावर जे प्रश्नाचं वेटेज आहे ते मराठी व्याकरणावर दिलं जातं. पण जास्त वीस प्रश्न तरी तलाठी भरतीमध्ये विचारले जातात मराठी व्याकरणावर. ओके, नेक्स्ट आहे शिक्षण सेवक भरती. शिक्षण सेवक भरती म्हणजेच कोणती, T E T, T E T, C T E T असो. मग यामध्ये हिंदी आणि मराठी ग्रामर दोनही येतं. हिंदीचंही व्याकरण येतं आणि मराठीचंही व्याकरण येतं. ओके, आणि नेक्स्ट आहे इतर सरकारी अशा नोकऱ्या आहेत. मग सरकारची अशी कोणत्याही इतर परीक्षा असो त्या प्रत्येक परीक्षेमध्ये मराठी व्याकरणावर भर आहे तीस ते चाळीस मार्काचा. ओके, पण लक्षात घ्या सर्वात जास्त मराठी व्याकरणावर जे वेटेज आहे ते एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये आहे, त्याच्यानंतर पोलीस भरतीमध्ये आहे. ओके, तर एम पी एस सीच्या लेवलवर कशा पद्धतीनं वेगवेगळ्या परीक्षांमध्ये कसल्या पद्धतीनं प्रश्न विचारले जातात, मराठी व्याकरणावर कोणकोणते घटक आहेत जे एम पी एस सीच्या लेवलवर त्या अभ्यासक्रमाचा मराठी व्याकरणाचा स्वरूप आहे, हे आता आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एम पी एस सीची सर्वप्रथम आपण बघू ग्रुप बी आणि ग्रुप सीमध्ये कसे प्रश्न विचारले जातात. तर तर एम पी एस सीच्या ग्रुप बी आणि ग्रुप सीमध्ये मेनच्या परीक्षेमध्ये, मुख्य परीक्षेमध्ये मराठी व्याकरण विचारलं जातं पन्नास प्रश्नांसाठी, प्रत्येकी प्र पन्नास प्रश्नांसाठी. ग्रुप बीसाठी पन्नास प्रश्न आणि ग्रुप सीसाठी पन्नास प्रश्न. एकूण गुण किती असतात? शंभर असतात प्रत्येकी. ओके, आणि शंभरपैकी पन्नास प्रश्न ह्याच्यातले मराठी व्याकरणासाठी आणि पन्नास प्रश्न हे इंग्रजी ग्रामरसाठी असतात. ओके, हे झालं ग्रुप बी आणि सी. आता याचं आपण थोडंसं स्पष्टीकरण बघू की यामध्येही परीक्षेचं डिवायडेशन आहे वेगवेगळ्या स्तरावर. ते कसं, तर बघा, पहिले ग्रुप बी आहे आणि या ग्रुप बीमध्ये मेन्स परीक्षेचे कंबाईन झाल्यानंतर त्यामध्येही मेन परीक्षेमध्ये जे कंबाईन पेपर असतात, कंबाईन मेन, त्यामध्ये विचारलं जातं A S O, S T I आणि पी एस आयसाठी विचारलं जातं. ओके, आता ए एस ओ म्हणजे काय, असिस्टंट सेक्शन ऑफिसर, सहाय्यक कक्ष अधिकारी. तर या परीक्षेमध्ये एकूण पन्नास प्रश्न विचारले जातात मराठी व्याकरणामध्ये. एकूण गुण किती असतात? शंभर असतात आणि शं बाकीचे पन्नास इंग्रजी ग्रामरसाठी असतात. एस टी आय परीक्षा, सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर, ओके, म्हणजेच काय, राज्य कर निरीक्षक. तर यांच्या परीक्षेमध्ये, एस टी आयच्या मेन परीक्षेमध्ये मराठी व्याकरणात पन्नास प्रश्न विचारले जातात, एकूण गुण शंभर आहे. ओके, पी एस आयच्या परीक्षेमध्ये, पोलीस उपनिरीक्षकच्या परीक्षेमध्ये, मेनच्या परीक्षेमध्ये पन्नास प्रश्न विचारले जातात एकूण शंभरपैकी. ओके, तर कळालं ग्रुप बीच्या या A S O, S T I आणि पी एस आय परीक्षेमध्ये अशा पद्धतीनं मेनचे जे पेपर आहेत, मुख्य combine पेपर आहे, त्याच्यामध्ये मराठी व्याकरणावर टोटल पन्नास प्रश्न विचारले जातात प्रत्येकी. ओके, आणि हे पन्नास प्रश्न किती महत्त्वाचे आहेत की आपल्याला पन्नास गुण मिळवून देण्यासाठी, त्याच्यामुळे मराठी व्याकरण किती महत्त्वाचं आहे हे तुमच्या लक्षात येत असेल की त्यावर तब्बल महा एम पी एस सीच्या मेन परीक्षेमध्ये पन्नास प्रश्न विचारले जातात ते. ओके, नेक्स्ट आहे ग्रुप सी. आता एम पी एस सीचं जे ग्रुप सी आहे, गट क, जसं की आता लेटेस्ट फॉर्म निघालेला आहे, त्यामध्ये E C I, tax assistant आहे, क्लर्क टायपिस्ट अशा तीन परीक्षा होत असतात. अजून एक आहे कोणती तरी, माझं ना मला नाव लक्षात येत नाही आहे, चौथी परीक्षा आहे. तर यामध्ये ह्या मेन्स या परीक्षांच्या मेन्स परीक्षेमध्ये आता लेटेस्ट जी सात ऑक्टोंबरला जी ॲड निघाली आहे ग्रुप सीची, त्यामध्ये या परीक्षे या जागांसाठी फॉर्म निघालेला आहे. ओके, तर ते तुम्ही आपल्या एम पी एस सीच्या वेबसाईटवर, ऑफिशियली वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला ग्रुप सीसाठी फॉर्म अप्लाय करायचा असेल तर ते तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. ओके, तर यामध्ये या ग्रुप सीच्या ज्या मेनच्या परीक्षा आहेत, लक्षात घ्या, प्री परीक्षेमध्ये मराठी व्याकरण विचारलं जात नाही म एम पी एस सीच्या या परीक्षांमध्ये. तर एम पी एस सीच्या या परीक्षांमध्ये मेन्स परीक्षेमध्ये मराठी व्याकरण विचारलं जातं आणि त्याच्यावर प्रश्न आणि गुण त्यांचं वेटेज खूप जास्त आहे, म्हणून मराठी व्याकरण खूप महत्त्वाचं आहे. ओके, ग्रुप सीची ई सी आय परीक्षा आहे. तर या ई सी आय परीक्षेमध्ये एक्साईज सब इन्स्पेक्टर म्हणजेच काय दुय्यम निरीक्षक, या परीक्षेच्या मेन combine मेनमध्ये साठ प्रश्न विचारले जातात आणि एकूण गुण साठ आहेत. ओके, म्हणजेच या साठपैकी साठही प्रश्न हे मराठी व्याकरणावर विचारले जातात. नेक्स्ट ग्रुप सीची परीक्षा आहे टॅक्स असिस्टंट, ज्याला आपण कर सहाय्यक असं म्हणतो. या कर सहाय्यकच्या combine मेनमध्ये combine मेनमध्ये सेम आहे, साठ प्रश्न विचारले जातात एकूण साठ गुणांपैकी. ओके, मग तिसरी परीक्षा आहे ग्रुप सीची क्लर्क टायपिस्ट, ज्याला की आपण लिपिक असं म्हणतो. त्या मेन combine मेनमध्ये सेम विचारलं जातं, साठ प्रश्न साठ गुणांसाठी. ओके, त्याच्यामुळे ग्रुप सीचा जो मेनची परीक्षा आहे त्यावर किती भर आहे मराठी व्याकरणाच्या घटकावर. ओके, यावरून तुम्हाला मराठी व्याकरण किती महत्त्वाचं आहे अभ्यासासाठी हे तुमच्या लक्षात येईल. ओके, आता या अगोदरचे जे राज्यसेवेचा सिलेबस बदलला नव्हता, त्याच्या अगोदरचं जे मराठी व्याकरणाचं वेटेज होतं राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये, स्टेट सर्व्हिसच्या परीक्षेमध्ये, त्यामध्ये राज्यसेवेच्या ज्या मेन परीक्षा होत्या त्याच्यामध्ये पेपर वन आणि पेपर टू होता. ओके, आता यामध्ये पेपर वनमध्ये डिस्क्रिप्टिव्ह टाईप होता, ज्याच्यामध्ये की निबंधासारखं लि उत्तर त्याचे लिखाण होतं. पेपर टूमध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप होतं, ज्याच्यामध्ये की मराठी व्याकरणही विचारलं जातं. ओके, तर यामध्ये काय होतं की हे शंभर प्रश शंभर गुणाचे होते आणि या शंभर गुणांमध्येही पन्नास पन्नास हे काय होते, मराठी व्याकरणावर आधारित होते. आता डिस्क्रिप्टिव्हमध्येही पन्नास होते आणि ऑब्जेक्टिव्हमध्येही पन्नास होते मराठी व्याकरणावर अवलंबून.
बाकीचे पन्नास हे काय होते, इंग्रजी ग्रामरसाठी होते. तर आता जे सिलेबस बदललेला आहे मराठी व्याकरणाचा तो बऱ्यापैकी व्यापक आहे. एम पी एस सीच्या वेबसाईटवर ज्या लिंक आहे त्यांचे जे प्रॉपर त्यांचे जे मराठी व्याकरणाचे जो सिलेबस आहे, कंटेंट आहे, तोही आपण पाहणार आहोत. पण तुमच्या आत्ता लक्षात आलं असेल की केवळ एम पी एस सीच्या या दोन परीक्षांमध्ये कशा पद्धतीनं मराठी व्याकरणावर एक वेटेज आहे, एक मार्क जास्त मिळवण्यासाठी वाव आहे ते. ओके, लक्षात घ्या, केवळ या दोनच परीक्षा नाही आहेत, केवळ या तीनच परीक्षा नाहीत, राज्यसेवा, ग्रुप बी आणि group C M P S सीच्या की केवळ यावरच मराठी व्याकरण विचारलं जातं. तर लक्षात घ्या तुम्ही, एम पी एस सीच्या दुसऱ्या पण परीक्षा आहेत. वननिरीक्षक असेल, मराठी ट्रान्सलेटर असेल, हिंदी ट्रान्सलेटर असेल, त्यामध्ये हिंदी ट्रान्सलेटरमध्ये हिंदी व्याकरण विचारलं जातं, मराठी ट्रान्सलेटरमध्ये मराठी व्याकरण विचारलं जातं. अशा अजून बऱ्याच परीक्षा आहेत एम पी एस सी अंतर्गत जिथे मराठी व्याकरण विचारलं जातं. ओके, त्याच्यामुळे लक्षात घ्या मराठी व्याकरणावर किती जास्त प्रश्न विचारले जातात आणि त्या प्रश्नांचं स्वरूप आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, I hope तुम्हाला हा कंटेंट आवडला असेल. याविषयी किंवा या व्यतिरिक्त अजून तुम्हाला जर दुसरी माहिती हवी असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एम पी एस सीच्या मुख्य परीक्षेमध्ये मराठी व्याकरणावर प्रश्नांचा भर आणि गुणांचा भर आपण बघितला, पण आपण त्यामध्ये जो कंटेंट आहे त्यावर जे घटक आहेत मराठी व्याकरणावरील घटक ते कशा पद्धतीनं आहेत ते आता आपण बघू. ओके, थोडक्यात बघूया, डीपली नाही पाहायचं, हायलाइट्स बघू. ओके, एम पी एस सीच्या गट ब आणि क तसेच राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये यामध्ये जे कंटेंट आहे, जे जे घटक आहेत मराठी व्याकरणाचे, त्यामध्ये आहे शब्दभेद विचारले जातात. मग हे शब्दभेदमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, अव्यय या शब्दांच्या जातींचा यामध्ये समावेश आहे. ओके, वाक्यरचना विचारली जाते, यामध्ये कर्त, कर्म, भावे, कर्तरी, कर्मणी, भावे प्रयोग विचारला जातो. तसेच आज्ञार्थी, विधानार्थी हेही विचारलं जातं. ओके, काळ आणि विभक्तीचे प्रयोगसुद्धा यामध्ये विचारले जातात. तसेच वाक्प्रचार व मनीसुद्धा विचारले जातात आणि विरुद्धार्थी, समानार्थी हे शब्द तर विचारले जातात. तसेच शुद्ध लेखनसुद्धा विचारलं जातं. मराठी व्याकरणाचे थोडक्यात हे घटक आहेत जे की या एम पी एस सीच्या ग्रुप बी, सी आणि स्टेट सर्व्हिसमध्ये विचारले जातात. ओके, हे फक्त हायलाइट्स असे हायलाइट्स असे घटक आहेत जे तुमच्या लक्षात येण्यासाठी इथे मांडलेले आहेत. ओके, या व्यतिरिक्त आपण हेही बघणार आहोत की एम पी एस सीच्या वेबसाईटवरील जे सिलेबस पी डी एफ आहेत त्याही विशिष्ट घटकांवर अवलंबून आहेत, त्याही आपण पाहणार आहोत. पण त्याच्यासाठी आपले व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्याही परीक्षा आहेत, जसं की तलाठी, जिल्हा परिषदच्या परीक्षा, ग्रामसेवक, पोलीस भरती आणि वनसंरक्षकच्या परीक्षा आहेत आणि इतरही अशा सरकारी नोकऱ्यांच्या परीक्षा आहेत ज्याच्यामध्ये मराठी व्याकरण हे विचारलं जातं. मग त्यावर कोणकोणते घटक आहेत हेही आपण ढोबळमानाने बघूया तिथे हायलाईट करून. ओके, तर प्राथमिक पातळीवरील व्याकरण हे विचारलं जातं. प्राथमिक पातळीवर म्हणजे बा पाचवी ते बारावीपर्यंतचं जे मराठी व्याकरण आहे प्राथमिक पातळीवरलं ते यामध्ये विचारलं जातं. ओके, जसं की विरामचिन्हसुद्धा विचारले जातात आणि वाक्यरचनासुद्धा विचारली जाते. तर ही वाक्यरचनेमध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल कर्तकर्म भाव हे पण येतं, विधानार्थी आज्ञार्थी हे सुद्धा येतं यामध्ये. मग यामध्ये शब्दांचे प्रकारही येतात, शब्दांचे प्रकार, शब्दांच्या जाती यांचा यामध्ये समावेश येतो. म्हणी आणि वाक्प्रचार येतात. हे हा असा पॉईंट आहे की हा प्रत्येक परीक्षेमध्ये विचारलाच जातो, म्हणी आणि वाक्प्रचार आणि समानार्थी आणि विरुद्धार्थी हे शब्द हे कॉमन असे घटक आहेत जे की कोणत्याही परीक्षेमध्ये विचारले जातात. मग हे असा हे असे पॉईंट्स आहेत, हे असे हायलाइट्स पॉईंट्स आहेत जे या सर्व परीक्षांमध्ये विचारले जातात आणि या परीक्षांच्या व्यतिरिक्त सुद्धा हे घटक विचारले जातात. ओके, I hope तुम्हाला हे पॉईंट्स कळत आहेत अशी मी आशा करते. त्या जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या परीक्षेविषयी माहिती हवी असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, ती माहिती तुम्हाला नक्की पुरवल्या जाईल. ओके, I hope तुम्हाला हे पॉईंट्स क्लिअर झाले आहेत की कोणत्या परीक्षेमध्ये मराठी व्याकरण कशा पद्धतीनं विचारलं जातं, त्याच्यावर मार्कांचं वेटेज किती आहे आणि मराठी व्याकरण किती महत्त्वाचं आहे ते. ओके, तर या परीक्षांमध्ये जे अभ्यासाचं स्वरूप आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ हे पाहत राहा. मग असे जे व्हिडिओज आहेत त्यांची माहिती फर्स्ट नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi.